नमस्कार, मी तुमची लाडकी लाडकी सुवर्णताई शीतकल. तुम्ही बघत आहे माझ्या मागं काय आहे, झाड आहे रामफळाचं आणि हे माझ्या हातात आहे रामफळ. रामफळ आता हे रामफळ वर्षातनं एकदाच येतं, सगळ्यांना माहितीच आहे आणि खाण्यासाठी बी खूप चांगलं असतं, सगळ्यांना माहितीच आहे. आता हे आमच्या इथं खूप मोठं झाड आहे, याला ना 30 वर्ष झाले आणि दरवर्षी फळं येतात ह्याला आणि दरवर्षात वर्षातून एकदा रामनवमीच्या दिवशी येतात फळं. मला दाखवते आता ही फळं कशी आहे. ए मोबाईल धरा रे, धरा मोबाईल असा.
रामनवमी.
ही बघू शकता तुम्ही रामफळ. ए अरे आवाज करू नको, आवाज करू नका ना रे. तुमची लाडकी सुवर्णताई शीतकल, तुम्ही बघत आहे रामफळ आणि हे वर्षातनं एकदाच येतात.
रामनवमीला खायला येते, रामनवमीला.
कुठं? रामनवमीला. नमस्कार, रामनवमीला का? नमस्कार, तुमची लाडकी सुवर्णताई शीतकल. हे आहे माझ्याजवळ रामफळ. हे वर्षातनं एकदाच येतात आणि रामनवमीसाठी खूप खास आहे आणि हे खाण्यासाठी सुद्धा खूप भारी लागतात. आणि तुम्हाला मी सांगते, हे बघा रामफळ आहे माझ्या हातात, किती मोठ्याच्या मोठं आहे की नाही. हा तुम्ही बघू शकता, मोठं मोठं. नाद नाही करायचं. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
नाही.
<laughs>